आज मी दाखवणार आहे तुम्हाला एग फ्राईड राईस. बघू शकता खूप मस्त झालेला आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने केला आहे, घरच्याच साहित्यापासून केला आहे. ताज्या भाताचा किंवा शिळ्या भाताचा सुद्धा तुम्ही करू शकता. हे खरंच खूप मस्त झाला आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी पण खूप सोपी आहे. चला रेसिपी दाखवते. इथं बघा हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे, आपल्याला मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायची आहे. हे बारीक करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं कढईमध्ये तेल टाकलं आहे मी तीन टेबलस्पून. त्याच्यामध्येच आपल्याला कांदे, दोन कांदे घेतले आहेत मीडियम साईजचे, बारीक करून घेतले आहेत. हे तेलामध्ये छान टाकायचे आहेत. तेल एकदम कडकडीत गरम करायचं आणि त्याच्यामध्येच आपल्याला बारीक कट केलेला लसूण सुद्धा टाकायचा आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झालेलं आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि एक मिनिट छान कमी गॅसवर मिक्स करत राहायचं आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कांदा छान फ्राय झाला पाहिजे. आता याच्यामध्ये चिली, रेड चिल्ली किंवा सोया सॉस वगैरे मी टाकत नाहीये, असंच बनवत आहे एकदम साध्या पद्धतीनं. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि खायला खरंच खूप मस्त झालं होतं. आता हे कांदा आणि हिरवी मिरची छान फ्राय झालेली आहे. याच्यामध्येच आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता मीठ तुमच्या कमी, तुमच्या आवडीप्रमाणे टाका, तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे बघा आपल्याला तीन अंडी घ्यायची आहेत. हे तीन अंडे आपण याच्यात टाकून घेऊया. माझ्या रेसिपीज खूप सोप्या असतात, तुम्ही नक्की करून बघा आणि खायला पण खूप मस्त असतात. आता ही तीन अंडी टाकली आहेत आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एक एक मिनिट लागतोय छान मिक्स करून घ्यायला, कमी गॅसवरच करायचं आहे. आता इथं गॅस आपल्याला थोडासा फुल करायचा आहे. हे भात टाकून घेतला आहे याच्यामध्ये. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं गॅस फुल ठेवायचा. हे बघू शकता कलर पण खूप मस्त येतो आणि खायला तर खरंच खूप भारी झालं होतं. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता हे छान बघा किती मस्त दिसायलंय, दिसायला खूप छान झाला होता आणि खायला पण खूप छान झाला होता. आता हे आपला एक फ्राईड राईस तयार आहे. हे साईडला ठेवूया आपण, एक ऑमलेट करून घेऊया. इथे थोडंसं तेल घेतलं आहे, थोडंसं नाही जास्तच तेल झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे आणि एक आपलं अंडं टाकलं आहे. आता ही दोन्ही साईड आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर तुम्हाला हे ऑमलेट जर झणझणीत लाल चटणीचं किंवा हिरव्या मिरचीचं पाहिजे असेल तर तुम्ही तसंही करू शकता. आता हे छान आपण एका प्लेटमध्ये एक फ्राईड राईस काढून घेतला आहे, त्याच्यावर हे ऑमलेट पण टाकून घेऊया. हे बघू शकता मस्त झालेलं आहे आपला एक फ्राईड राईस. तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.